या चहापान चर्चेचं फलित काय, तर लोकसभेला राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला तो नरेंद्र मोदींना. मनसेला याचा फायदा शून्य. विधानसभेला जुळवून घेण्याचं सोंग केलं, मनसेला याचा फायदा शून्य. देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरेंना भेटतात, अगदी ताज लँड्स एंडमध्येही भेटतात. मग त्यानंतर एक अजेंडा राबवला जातो असंही आपण पाहिलंय. महायुतीत चौथा भिडू म्हणून मनसे येणार अशा चर्चाही होतात. मग पण मनसेसोबत जायला आधीच एक राष्ट्रीय पक्ष काँग्रेस कसा टरकतो तसाच भाजपही टरकला. आजच्या व्हिडिओचं थंबनेल हे नुसतं या व्हिडिओचं शीर्षक दाखवणारं एक चित्र नाही आहे, एक स्लाईड नाही आहे, तर मुंबईसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या मराठी माणसांच्या मनातला हा प्रश्न आहे. आता निवडणुकांचा मोसम आहे, सगळीकडे धामधूम आणि सगळेच इलेक्शन मोडवर आहेत. महाराष्ट्रातले प्रमुख राजकीय पक्ष हे आपापल्या युत्या आघाड्या सांभाळत एकमेकांविरुद्ध लढतायत. त्यामुळे झालंय असं की विरोधात आहोत म्हणून समोरच्यावर टीका करायची, एकमेकांची उणीदुणी काढायची, हे सोपस्कार तर प्रत्येकाला करावे लागतायत आणि ते करतायत. पण सामान्य जनता ही भोळी आहे, मराठी माणूस हा भाबडा आहे, तो लगेच भावूक होतो. पण याचा अर्थ असा नाही आहे ना की हा मराठी माणूस मूर्ख आहे, खुफी आहे, नाही आहे ना तसं. पण हे राजकारणी मात्र तसंच समजतायत. आता बघा, राज्यात 2022ला सत्तांतर झालं, त्यानंतर सत्तेत शिवसेना भाजप महायुती आली. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे राज्याचे प्रमुख बनले. 2022 ते 2024 संपेपर्यंतच्या अडीच वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दादरच्या शिवतीर्थ नावाच्या बंगल्यावर किती वेळा गेले हे जरा आठवून बघा. कितीदा भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांतदादा पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार हे त्या शिवतीर्थावर गेले. त्यानंतर शिवसेनेचे उदय सामंत, सदा सरवणकर हे कितीदा शिवतीर्थावर गेले. त्यानंतर 2025चं अख्खं वर्ष मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात पदाची अदलाबदल जरी झाली तरी हे दोघेही शिंदे फडणवीस शिवतीर्थ नावाच्या बंगल्यावर किती वेळा गेले. गणेशोत्सवात गणेश दर्शनाला, दीपोत्सवात दिवे लावायला, कधी साबुदाणा खिचडी खायला तर कधी पुरणपोळी चापायला. सत्ताधारी पक्षातले नेते, CM, DCM, मंत्री, खरं तर त्यांना वाटलं असतं काहीतरी खायचं आहे तर दादरच्या प्रकाशमधून साबुदाणा वडा किंवा पियुष मागून ते सहज खाऊ पिऊ शकतात. सेनाभवन समोरच्या आस्वादमध्ये जाऊन पुरणपोळी चापू शकतात. पण ते हे सगळं आस्वादायला शिवतीर्थावर जायचे. काहींना निमंत्रण असायचं तर काही बिनबुलाय मेहमान. पण इथं बिनबुलायांची पण व्यवस्थित मेहमान नवाजी आणि खातरदारी व्हायची. तुम्हाला न सांगताच कळलं असेल मी मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या शिवतीर्थ बंगल्याबद्दल बोलतोय. आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच मनातला तो प्रश्न म्हणजे ज्या मनसेकडे एकही आमदार नाही, एकही नगरसेवक नाही. ज्या पक्षाचे प्रमुख हे दररोज काय सकाळच्या 9च्या ठोक्याला सकाळच्या पारी पत्रकार परिषदा वगैरे घेत नाहीत आणि दर महिन्याला दर आठवड्याला अशा जाहीर सभाही घेत नाहीत की त्यातून ते सत्ताधाऱ्यांची खरडपट्टी काढत असतात, सत्ताधाऱ्यांना यांची भीती वाटत असते. गेला बाजार आपल्या चुलत भावासारखं फेसबुक लाईव्ह वगैरे पण करत नाही. मग अशा निरुपद्रवी पक्षाच्या प्रमुखाच्या निवासस्थानी सातत्यपूर्ण सदिच्छा भेटी देणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा काय वेळ जात नाही म्हणून ते चहापान करायला, गप्पांचे फड रंगवायला शिवतीर्थावर जमत होते, असं काही होतं का? भाजपवाले आले की बाहेर अटकळी बांधल्या जायच्या, मनसे भाजपा युती होणार. शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे जेवून गेले की समजायचं आता सेना मनसे युती होणार. म्हणजे उबाठांना जाणारी सगळी मराठी मतं एकवटून या युतीला पडणार. हे असं जवळपास मागच्या 3.5 वर्षांपासून सुरू होतं. या चहापान चर्चेचं फलित काय, तर लोकसभेला राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला तो नरेंद्र मोदींना. मनसेला याचा फायदा शून्य. विधानसभेला जुळवून घेण्याचं सोंग केलं, मनसेला याचा फायदा शून्य. महायुतीत तर ते गेले नव्हते. देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरेंना भेटतात, अगदी ताज लँड्स एंडमध्येही भेटतात. मग त्यानंतर एक अजेंडा राबवला जातो असंही आपण पाहिलंय. महायुतीत चौथा भिडू म्हणून मनसे येणार अशा चर्चाही होतात. मग पण मनसे सोबत जायला आधीच एक राष्ट्रीय पक्ष काँग्रेस कसा टरकतो तसाच भाजपही टरकला. त्यांना मनसेसोबत नकोच होती. मनसेचं भैया विरोधातलं खळखट्याक हा उत्तर भारतीय मतपेटीवर परिणाम करणारा मुद्दा होता. त्यामुळे मनसे भाजपा एकत्र येणं अशक्यच होतं. मग भाजपवाले राज ठाकरेंना इतके दिवस का गोंजारत होते, का डोळे मारत होते? आज भलेही निवडणूक प्रचारात सगळे एकमेकांना शिव्या घालतायत, मग तेव्हा ते गळ्यात गळे का होते? आता 3 महिन्यापूर्वीचीच गोष्ट घ्या ना, परिस्थिती वेगळी होती. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत राज ठाकरे आले तर हा एक मजेदार विषय. मध्यंतरी एक अफवा पसरवली गेली होती की शिंदेंकडे असलेला पक्ष ते राज यांना सोपवणार आहेत शिवसेना. त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही शिवसेना प्रमुख बना, मी CM बनतो. म्हणजे राजसाहेब हे बाळासाहेबांसारखे रिमोट कंट्रोल बनणार. पण प्रत्यक्षात तसं नव्हतं. शिंदेंनी लोकसभेला दक्षिण मुंबईची जागा मनसेच्या उमेदवाराला सोडताना एक अट घातली होती की तुमचा उमेदवार हा धनुष्यबाण या चिन्हावर शिवसेनेचा उमेदवार म्हणून लढेल, माणूस तुमचा असेल. राज यांनी ती अट मान्य केली नाही आणि बाळा नांदगावकर हे खासदार बनता बनता राहिले. अफवा किंवा चर्चा काय होत्या की शिंदे सरेंडर होणार, आपला गट मनसेत विलीन करून शिवसेना राज ठाकरेंना देणार. पण शिंदेंनी लोकसभेला निवडून येण्याच्या क्षमतेचा उमेदवार आहे म्हणून एक जागा मनसेला द्यायची तयारी दाखवताना अटी शर्ती ठेवल्या होत्या, ते कसला डोंबलाचा पक्ष राज ठाकरेंना देणार. आता तुम्ही म्हणाल राजसाहेब स्वतःच म्हणाले होते की मला असं आयतं काहीही नको, मी माझं स्वतःचं उभं करीन. मग प्रत्यक्षात अशा विलिनीकरणाच्या चर्चा कधी झालेल्याच नसणार.
मग तरी हे लोक राज ठाकरेंच्या बंगल्यावर का जात राहिले? साबुदाणा वडा का खात राहिले? यामागचं कारण काय? कारण एकच की यांच्या शिवतीर्थावर जाण्यानं तळागाळातल्या महाराष्ट्र सैनिकांमध्ये संभ्रम पसरवला जात होता. आपली सत्ताधाऱ्यांसोबत युती होणार, आपल्याला काहीतरी मिळणार, बघा बघा CM स्वतः येऊन आपल्या साहेबांना भेटतात. एका पक्षाचा प्रमुख असणं हे काय CM असण्यापेक्षा कमी असतं का? कार्यकर्त्याला विचारा ना तुम्ही. पण CM येऊन भेटले यात भारी अप्रूप या लोकांना वाटत राहिलं. आणि मागच्या 4 महिन्यांपासून राज्यातले हे दोन्ही महत्त्वाचे पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, हे महानगरपालिका, नगरपंचायत, ZP अशा सगळ्याच निवडणुकांच्या आपापल्या तयारीला लागले होते. पण मुंबईतला एक महत्त्वाचा फॅक्टर जो या दोन्हीपैकी कुठल्याही एका पक्षासोबत युती करणं हे त्या पक्षासाठी तोट्याचं गणित होतं. भाजपला आपली वोट बँक टिकवायची होती तर शिंदेंच्या सेनेला आपल्या मतांवर एखाद्या डबघाईला आलेल्या पक्षाला नवसंजीवनी द्यायची नव्हती. त्यामुळेच एका सोची समजी साजिश ज्याला म्हणतो आपण, पूर्वनियोजित योजनेनुसार त्यांनी शिवतीर्थावरचा पाहुणचार जारी ठेवला, लोकांना संभ्रमात ठेवलं आणि आता त्या सो कॉल्ड ठाकरे ब्रँडचा बागुलबुवा उभा केलेला आहे, त्याची लक्तरी त्यांच्याच पक्षातली माणसं कशी काढतायत हे सामान्य मतदारांना दाखवून दिले. यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की राजकारण हा सोपा टास्क नाही आहे. हे असंच मनात आलं आणि केलं राजकारण, सीझनल धंदा नाही आहे राजकारण. निवडणुकांचे मोसम आले की जागे झाले असं काही नसतं. तर राजकारण हे 24/7 अलर्ट राहून करावं लागतं. त्यासाठी 6-6 महिन्यांपासून साखर पेरणी करत राहावी लागते. लोकांच्या दारात चेहऱ्यावर केविलवाणे हास्य घेऊन जावं लागतं, साबुदाणा वडा खावा लागतो. कारण पुढचे जे 6 महिने जे आहेत ना, त्यानंतर राजकारणातला खरा गेम जो असतो तो वाजवायचा असतो. अतिशय चाणाक्ष पद्धतीनं राजकीय नेते लोकसंपर्क वाढवत, लोकांचे उंबरठे झिजवत आपला जनाधार बनवतात. पण काही मंडळींच्या दारात जाऊन त्यांना कात्रजचा घाट दाखवला जाऊ शकतो हे कोणाच्या लक्षात येत नाही. ज्या पद्धतीनं काल मनसे सोडून गेलेले संतोष धुरी सांगत होते की राजसाहेबांनी त्यांचा पक्ष उद्धवजींकडे सरेंडर केला, त्यामागे राज ठाकरेंची अगतिकता, अपरिहार्यता होती, कारण त्यांना राजकारण समजलेलंच नाही. एका बाजूला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन्ही सत्ताधारी पक्षांनी राज ठाकरेंना असं सातत्यानं वेगळ्या मार्गानं आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही आमच्यासोबत या असं दाखवून ऐनवेळी कात्रजचा घाट दाखवलाच आहे. तसाच त्यांच्या चुलत भावाने एक वेगळी भीती दाखवत किंवा एक वेगळी अपरिहार्यता निर्माण करत की आता माझ्यासोबत येण्याशिवाय तुझ्याकडे पर्यायच नाही, हा जो काही वातावरण निर्मितीचा खेळ आहे तो खेळ खेळून राज ठाकरेंना एका ट्रॅपमध्ये पकडलं गेलेलं आहे. साधी सोपी गोष्ट आहे हो, जागा वाटपात जे काही मनोमिलन झालं ते दिसलं नाही. त्या मनोमिलनाचं फलित म्हणून 22% जागा सोडल्या दोबाटांनी मनसेला. मनसेची बोळवण झालेली एका प्रकारे. दुसरीकडे भाजप आणि सेनेनं त्यांना डोळे मारून मारून बदनाम करून ठेवलेलं होतंच की हे कधी यांच्याबरोबर जातील.
मनसे महायुतीतच जाणार का असा गावभर बोबाटा झालेला होता. पण ऐनवेळी हे दोन्ही भाऊ एकत्र आले. त्यामागे भाजप सेनेची चहापान डिप्लोमसी दडलेली होती हे लक्षात आलंय का तुमच्या? का हे लोक सतत शिवतीर्थावर जात होते? का साबुदाणा वडा चाखत होते? ते आता लक्षात येते. पण 16 जानेवारी नंतरही हे चहापान पुरण असंच चालणार आहे का, हा मोठा प्रश्न आहे. कारण पुढच्या 4 वर्षात अशा कुठल्याच मोठ्या निवडणुका नाही आहेत. मग राज ठाकरेंना चुचकारण्यात किंवा त्यांच्या बंगल्यावरचा चहा पिण्यात काय हाशील आहे असं संबंधितांच्या मनात येईल. मग ते जातील का? पण या नेत्यांच्या चहापान भेटीगाठींमुळे जसा मनसैनिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता तसाच तो भाजपच्या किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्येही झाला नसेल कशावरून? अनेक कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते लागलीच सोशल मीडियावरून मनसेसोबत युती नको असा हॅशटॅग चालवून भाजप नेतृत्वाला इशारा देऊन मोकळे झाले होते. पण तरी सेना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम हा होताच की हे महायुतीत येतील का. भलेही तो मनसैनिकांइतका नसेल पण संभ्रम हा होताच. हा संभ्रम जर या निवडणुकीतल्या एका रणनीतीचा भाग म्हणून पसरवला गेला होता तर आता त्याची उपयुक्तता संपली, कारण अवघ्या 7 दिवसांवर मतदान आलेलं येऊन ठेपलंय. या निवडणुकांनंतरही हे लोक शिवतीर्थावर चहापानाला जात राहिले, म्हणजे चहापानाला जाणार का, त्याची गरज यापुढेही सत्ताधाऱ्यांना भासेल का, हे असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात उपस्थित झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.